रिक्षा चोरी करून बदलायचे नंबर प्लेट, १ इसम ६ रिक्षासह जेरबंद, गुन्हे शाखा युनिट १ ची कामगिरी. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलिसांनी रिक्षा चोर टोळीचा पर्दाफाश केला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी हे रिक्षा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना रिक्षा चोरी करणारा इसम भारतनगर परिसरामध्ये असल्याची गुप्त बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांनी रिक्षा चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता रामनाथ भाऊराव गोळेसर, वय 40 वर्ष, व्यवसाय रिक्षाचालक, राहणार Viraj colony, Canada corner, Nashik हा त्याचे ताब्यातील चोरीच्या रिक्षासह मिळून आल्याने त्याचे ताब्यातून एक रिक्षा जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर त्यास अधिक विचारपूस करता त्याने चोरी केलेल्या आणखीन 5 रिक्षाबाबत माहिती दिली. त्याचे ताब्यातून एकूण 6,25,000 रुपये किमतीच्या एकूण 6 रिक्षा जप्त करण्यात आल्या आहे. सदर रिक्षा चोरीबाबत मुंब्रा पोलीस ठाणे, ठाणे शहर, शिवाजीनगर पोलीस ठाणे, अंबरनाथ ठाणे शहर, कळवा पोलीस ठाणे, ठाणे शहर येथे दाखल आहेत. उर्वरित 3 रिक्षाबाबत तपास चालू आहे. सदर आरोपितास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी शिवाजीनगर पोलीस ठाणे, अंबरनाथ ठाणे शहर येथे हजर करण्यात आले आहे.